धरणांच्या तालुक्यामध्ये पाणी टंचाईची दाहकता दिवसेंदिवस वाढत असून तानसा धरणापासून अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या सावरदेव आदिवासी पाड्यात एप्रिलपासून पाणीबाणी सुरू झाल्याचे वास्तव समोर येत आहे. त्यामुळे मोठा गाजावाजा करत तयार करण्यात आलेल्या पाणी टंचाई उपाययोजना आराखडा आणि सध्या 42 टँकरद्वारे शहापूर तालुक्यात सुरू असलेला पाणी पुरवठा अपुराच असल्याचे निदर्शनास येते. दरवर्षी पाणी टंचाईची झळ सोसणाऱ्या शहापूर तालुक्यातील पाणी टंचाईवर उपाययोजना करण्यासाठी जिल्हाधिकारी ठाणे यांच्या आदेशाने उपविभागीय अधिकारी भिवंडी यांनी 8 जानेवारीला 43 गावे, 164 पाडे असे एकूण 207 गावपाड्यातील नागरिकांची पाणी टंचाई दूर करण्यासाठी शासनाने 43 टँकरना मंजुरी दिली. मात्र मिळालेल्या माहितीनुसार 24 मे पर्यंत 42 टँकरने 41 गावे व 151 पाडे अशा 192 गावपाड्यांना पाणी पुरवठा केला जातो. मात्र तरीही शहापूर तालुक्यातील अनेक गावपाड्यांतील महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. काही ठिकाणी नागरिकांना पिण्यासाठी विकत पाणी घ्यावे लागते. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या तानसा धरणाशेजारी अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या सावरदेव या आदिवासी पाड्यातील महिलांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत असल्याने पाणी टंचाईचे वास्तव दिवसेंदिवस भीषण होत असल्याचे दिसून येते. तानसा शेजारील अघई ग्रामपंचायत क्षेत्रातील 345 लोकसंख्या असलेला सावरदेव हा आदिवासी पाडा तानसा अभयारण्याच्या प्रदेशामध्ये येतो. येथील महिलांना तळ गाठलेल्या विहिरीतून पाणी काढण्यासाठी रांगा लावाव्या लागतात. एप्रिल महिन्यापासून ही परिस्थिती निर्माण झाली असून त्यामुळे आदिवासी बांधवांनी नाराजी व्यक्त केली.